कारण आता दिवस थोडे राहिले म्हणजे आपण म्हणतो मॅन्डेटरी ओव्हर आता मारायचे चौकार आणि षटकार मारायचे आणि रन्स माझे झालेलेच आहेत फक्त तेवीस तारखेला विजय जाहीर व्हायचा <laughs> आहे हो की नाही पहिल्या प्रथम मी पवनला धन्यवाद देतो पवन इकडे दे या त्याला म्हणतात निष्ठा लढ म्हणतात लढायचा हा म्हणतात आदेश माणिकराव ज्या वेळेला आपलं ठरलं की नाही आपल्याला माणिकरावांना इकडनं आमदार करायचे त्यांचा पवनला मी उमेदवारी दिली होती आता माणिकरावांची जबाबदारी माझ्यावरती आणि पवनची जबाबदारी तुमच्यावर करूया पवनची जबाबदारी तुमच्यावर आणि माणिक नाही पवनची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे पवन तुम्हाला मी सोडणार नाही नाव तरी तुमची काळजी मी पूर्णपणे घेईन तुम्ही काय त्याची चिंता करू नका हा धन्यवाद आज दिवसभर माझे पाच एक सभा आहे ला ला बर पंचायत अशी होते ना की इकडे बोलायला लागलं की यांचं सगळ्यांचं पाप हातभर ते बसू बसवता येत नाही कारण जर का फाडायचं तर कस हातभर फाडलं पाहिजे आणि इकडे पहिल्या प्रथम मला असं वाटत ठाकरेंच्या प्रचाराचे ठाकरे आले दुसरी गंमत म्हणजे ठाकरेंबरोबर गद्दारी केली त्याला पाडायला दुसरे पाडणार की नाही असा पाडला पाहिजे माज उतरला पाहिजे आजपर्यंत स्वतः फक्त स्वतः पुरतच राजकारण केलं माझ्याशिवाय दुसऱ्याकडनं आमदार येताच कामा नये हे आम्हाला उशिरा कळलं स्वतः आणि बाकीचे पाडापाडी करायची आता यालाच पाडायचं कारण एक शिवसैनिक म्हटल्यानंतर एक वेगळेपण असत हिंमत आहे विश्वास आहे नीतिमत्ता असते चारित्र्य असत या सगळ्या वतीने बोळा फिरवला <laughs> फक्त उद्धव ठाकरेशी केली नाही शिवसेनेशी केली तुमच्या बरोबर केली बंजारा समाजा बरोबर केली आणि पुन्हा मी टिकोजी राव मत मागायला मोकळे म्हणजे मला लाज वाटत हो त्या काळामध्ये ज्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झाले होते आणि आरोप झाल्यानंतर ते चौकशी होईपर्यंत मी बाजूला त्याला बसूच शकत नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानणारे आपण सगळे हे एवढे घाणे आरोप झाल्यानंतर चौकशी करायची नाही जर पाप केलं नाही ना तर चौकशी दे ना पण तेव्हा हे मिंदे माझ्या मागे लागले होते नाही नाही आपला आहे आपला आहे आपला म्हटलं आपला असला तरी त्यांनी जर गुन्हा केला असेल तो गुन्हा एवढा वाईट आहे म्हणलं मी नाही हे संतोष म्हणून काढून टाका मंत्री म्हणून त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते मेंद्या आणि कंपनी त्यांना साफ करण्यासाठी गद्दारी करून सरकार पाडलं आणि मला आश्चर्य वाटते भाजपचं पण म्हणजे आता मोदी इकडे आले की नाही प्रचाराला कल्पना नाही आले, आले, आले।, आले होते ती येतील आणि ते त्याला मांडीवरती पण घेतील कारण कर्नाटकामध्ये तिथे असाच एक माणूस आहे प्रज्वल रेवण्णा नाव ऐकलं ना अगदी हजारो महिलांची त्यांनी आयुष्य उद्ध्वस्त केली मोदीजी तेव्हा लोकसभेला तिकडे गेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की प्रज्वल रेवण्णाच्या हात बळकट करा कशाला महिलांवर अत्याचार करा याचा हात बळकट करा म्हणजे आणखीन अत्याचार करेल हे अशी असं दळबंदरी आमचं हिंदुत्व नाही आमचं हिंदुत्व स्वच्छ आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं तेच आमचं हिंदुत्व आहे आणि मी समाजाशी गद्दारी केली एवढ्यासाठी बोलतोय की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मधल्या काळामध्ये बातम्या आणल्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या ह्या मतदारसंघात पोहोचले की नाही मुंबईच्या जवळ महाराष्ट्र सरकारने सेवालाल महाराज संस्थेला मुंबईत एक जमीन दिली होती सेवालाल महाराजांसाठी से माझ्या बंजारा समाजासाठी जमीन सुरली मी जमीन पण हाडतोय मग कुठे तुमची भक्ती कशाला पण ढापायचं या तिथल्या संस्थेने तक्रार केल्यानंतर मग यांनी सांगितलं असं काही नाही ज्याला पाहिजे त्याने घेऊन टाका मग हे तुला माहिती होत तर आधी लुडबुड केलीस का आता आपलं सरकार आल्यानंतर मी पहिली ती चौकशी करणार आहे आणि इकडचा बंजारा समाज आहे गोर गरीब आहे त्याला काही कळत नाही त्याला असं वाटत की हा आपला आहे अरे मसिहा असल्याचं दाखवतोय पण तुमचा दुरुपयोग करून स्वतःच्या तुमड्या भरतोय हे लक्षात घ्या जरा अशा लोक अशी लोकही अरे ज्याने ज्या शिवसेनेने याला दहा वर्ष मंत्री केला तो शिवसेनेशी गद्दारी करू शकतो शिवसेना नावाच्या आईशी गद्दारी करतो तो समाजाशी गद्दारी नाही करू शकत केलीच त्यांनी गद्दारी बरं दहा वर्ष जवळपास मंत्री होते ना काय केलं तुमच्या या वॉर्डामध्ये काय केलं सांगा काय एकाचं तरी काम केलं असेल मला हात वर करून सांगा हो आमचं काम केलं मला नोकरी लावली मला पाणी दिलं रस्त्याची कामं केली एम आय डी सी आणली रोजगार आणला मग मंत्रीपद उभवलं कशाला अडीच वर्ष तर मीच मुख्यमंत्री होतो कोरोनाच्या काळात सुद्धा काही विकासाची काम आपण आढळली नव्हती अनेक काम आज जे बोंबलत आहेत स्थगिती स्थगिती सरकार जर देऊन अडवून बसलो असतो तर अनेक कामं आपल्या सरकार पाडल्यानंतर त्याची उद्घाटन केली मी स्वतः मुख्यमंत्री असताना आणि हा मंत्री असताना आपल्या बॉर्ड चांगल्या एकाच करून करून का घेऊ शकला नाही याचं काय उत्तर तुम्ही कारण तुम्हाला काय पण तुम्ही अडीच वर्ष मुख्यमंत्री होता अडीच मध्ये हा माझा सहकारी होता हा होता अनेक जसे माझे अगदी काँग्रेसचे होते राष्ट्रवादीचे होते करोना काळात सुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या वॉर्ड मध्ये काम करून घेतली जे आपलं सरकार पाडल्यानंतर या मेंध्याने तिथला निधीच थांबवू भाई इकडे तुला भरपूर प्रमाणात निधी दिले गेले कुठे गेले कुठे पैसे आता पैशाच्या पैशाची पोथी उघडी होती <laughs> आता कदाचित असं म्हणतात की पैसा वाटप होईल पण तुम्ही तुमचं आयुष्य विकणार आहात का तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य विकणार आहात का बाकी बोलायला काय जाते की आम्ही या करून त्या करू कदाचित इकडे मोरी पण येतील शहा पण येतील मी प्रत्येक सभेत मुद्दा हा मुद्दा घेतोय त्याच कारण ज्या मुद्द्याचा ज्या विषयाशी महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंध नाही तरी देखील ते वारंवार वारंवार मला सांगावं की ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंधच नाही अमित शहा गेल्या एक दोन तीन दिवसापूर्वी आले होते पलीकडे मला वाटतं मलकापूर वगैरे असेल काल चालेल असतील किंवा आणि त्याने मला आव्हान दिलं की जे तीनशे सत्तर कलम काश्मीर मधला हटवलं त्याला हो विरोध करणारे काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे बसताय तो बसतोय ना पण तीनशे सत्तर कलम हटवताना उद्धव ठाकरे तुमच्या बरोबर होता तरी सुद्धा तुम्ही त्याला फसवला हे तुम्ही काय ना सांगत मला काँग्रेस बरोबर बसायला भाग तुम्ही पाडला तीनशे सत्तर कलम हटवताना पाठिंबा देणाऱ्या शिवसेनेला सुद्धा तुम्ही हटून टाकलात मग तुम्हाला धडा शिकवण्यासाठी मी काँग्रेस सोबत आलेलो आहे जा काय करत करा आणि <गण> तुम्ही इकडे येऊन तीनशे सत्तर कलमची टिमकी वाजवता आणि तुम्हाला सोबत दिलीच तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बरोबर केले आमचं म्हणणं आहेच पण आज इथे जो काही शेतकरी आलेला आहे किती शेतकरी आहेत आहे म्हणजे भाव नाही आपल्या काळात किती होता आता किती आहे कापूस पीक विमा आपत्तीत मदत रोजगार <laughs> पिण्याचं <पीड़ें सो> पाणी अरे <laughs> पण तीनशे सत्तर कळम हटवलं ना हा केवढ मोठं काम आम्ही केलं हे नाही मिळालं तर मर शेतकरी आत्महत्या थांबलेत तीनशे सत्तर कलम हटवले ना आहे का तीनशे सत्तर कलमाचा आपल्या महाराष्ट्राशी आणि तुमच्याशी काही संबंध आपल्या देशाची अलमत आहे काश्मीर जम्मू काश्मीरने आपल्या देशाचा अविभाज्य घटक आहे हे मान्यच आहे पण तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर अदानी खेरीज किती जणांनी देशातल्या किती जणांनी काश्मीर मध्ये का जमीन विकत घेतल्या हे पहिला अमित शहा तुम्ही लिस्ट घेऊन सांगा आणि तीनशे सत्तर कलम तुम्ही आता काढलात ज्या वेळेला काश्मीरमध्ये हिंदू पंडितांवरती अत्याचार होत होते हिंसा होत होती हजारो हिंदू पंडित आपली राहती घर सोडून आपल्या देशामध्ये निर्वासितासारखे देशभर पसरत होते तेव्हा अमित शहा नावाची व्यक्ती या भूतलावरती आहे नरेंद्र मोदी नावाची व्यक्ती या देशामध्ये राहते हे कोणालाही माहिती नव्हतं तेव्हा फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रामध्ये आसर दिला विकास सांगताय आम्हाला तीनशे सत्तर कलम आजची निवडणूक ही माझ्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आजची निवडणूक ही माझ्या महाराष्ट्राच्या रक्षणाची आज जर का चुकलो आपण तर हे संपूर्ण महाराष्ट्र गुजरातला विकून टाकतील मी मगाशा सभेमध्ये जे हो बोललो कारण काय झालं आजपर्यंत पहिल्या प्रथम माझी ना नाही आहे त्याला अजिबात नाही आता सुद्धा कोणाला येऊन तपासायचं असेल तर तपासा हेलिकॉप्टर मधून उतरल्यानंतर हे असे आठ दहा उभे म्हटलं काय हो नाही तुमच्या बॅगा तपासायची म्हटलं तपासा मी तो व्हिडिओ केलाय म्हटलं माझं जे काय तपासायचं तपासा त्या बॅगेत आणखीन काय काय ते पण तपासा पण म्हटलं तुम्ही मोदींची बॅग तपासली का शहाची बॅग तपासता मेंध्याची बॅग तपासता गुलाबी जॅकेटची तपासता मग तिसरा कोण राहिला टरबूज बघाय असं आहे निवडणूक आयोगाने माझं शिवसेना नाव हे दुसऱ्याला दिल्यानंतर तुम्ही ज्याच्यामुळे ते दिलं गेलं त्याचं नाव हो तुम्ही टरबूज ठेवून टाकलं मग त्यांची बॅग तपास केली मग मला त्यांनी कानात सांगितलं साहेब खरं सांगू मोदी आणि शहा आल्यावरती बॅग नाही तपासायची जाताना बॅग तपासायची कारण इकडे येतात आणि महाराष्ट्र लुटून नेतात तर जाताना बॅग त्यांची तपासा पण आज मी जाहीर करतोय माझी बॅग तपासायची तेवढ्या वेळ तपासा पण मोदी शहा देवेंद्र अजित पवार मिंदे यांच्या देखील बॅगा तपासल्या गेल्याच पाहिजे ही आमची लोक तुम्ही मी आल्यानंतर जसे तपासणीसाठी उभे होता तसं मोदीशा आणि उभे जसं मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरतो एक त्यांचा नेता म्हणून तसेच ते जर का भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरणार असतील तर ते त्यावेळेला पंतप्रधान नाहीत ते भाजपचे स्टार प्रचारक आहेत त्यांना जो न्याय आहे तोच मला आणि मला जो न्याय आहे तोच त्यांना न्याय आणि कायदा हा लागलाच पाहिजे आणि जर या यंत्रणेला जमणार नसेल तर माझे शिवसैनिक शाह मिंदे आणि यांची बॅग तपासतील तेव्हा पोलिसांनी मध्ये नाही यायच आपण व्हिडिओ मेंढ्याच्या हेलिकॉप्टर मधून बॅगा मागून बॅगा उतरल्या काही केलं नाही पोलिसांनी आणि यंत्रणेने निवडणूक आयोग सुद्धा झोपतो तिकडे आमच्या डोळ्याने बॅगा भरून चाललेल्या आहेत आणि म्हणतात नाही माझे कपडे होते अरे कपडे एवढे किती वेळा घालतो एवढे कपडे कालभार उघडा सगळ्या भ्रष्टाचाराने बरवटलेला पण कपड्यांच्या बॅगा किती काय होतं त्या बॅगेमध्ये आता सुद्धा जे काय माझ्या कानावर येते अरे काल त्या सांगोला बरे गेलो होतो हा त्याला चांडवा करायचा गेल्या आठवड्यात म्हणजे दिवाळीच्या सुमारास एक गाडी पकडली असं म्हणतात किती त्याची होती रक्कम जय झाली किती पाच कोटी आणि काही लोक त्याच्यात तिथे होती ते म्हणाले पाच कोटी नव्हते किमान वीस ते पंचवीस कोटी होते मग हे सगळं जात आहे काय काय वेळेला तर अगदी यंत्रणेच्या गाड्यात पैसे जातात अशी माहिती आहे खरं कुठं यंत्रणात जाणे पण आम्हाला तुम्ही कायद्याची चौकट दाखवत आहे आम्हाला तुम्ही कायद्याचा बडगा दाखवत आहे हे एकतर आम्ही चालू देणार नाही अजिबात नाही आणि म्हणून मी तुम्हाला सुद्धा सांगतोय तुम्हाला सुद्धा कुठे जर का अडवलं आणि तुमच्या बॅगा वगैरे उघडायला लावल्या तर त्या अधिकाऱ्याचं सुद्धा ओळखपत्र तुम्हाला तपासण्याचा अधिकार आहे मुंबईत काही महिलांनी मला तक्रार केली की आमच्या पर्स उघडून बघताय तुम्ही सुद्धा त्यांची खिशामध्ये पैशाची पाकिटं उघडून बघा मुंबईला कधी लागला तुझा जन्माचा दाखला दे तुझं सर्टिफिकेट दे कुठपर्यंत शिकला राहतोच कुठे हे सगळं तुम्ही बघा आणि हा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला सुद्धा आहे मतदाराला मतदार हा सर्वोच्च असतो मतदार सरकार ठरवतो तर ह्याची तपासणी करायला काय मतदाराला अधिकार नाही हा अधिकार आहे आणि मोदी शहा याला मी सांगतोय की तुम्ही इथे काही आव्हान त्याचा फायदा पडू नका बरोबर इकडे माझ्या शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव नाही म्हणून तो ओरडतोय कापसाची खरेदी अजून सुरू होते नाही होत भाव मिळत नाही पीक विम्याचा तो पत्ता नाही सगळी कामं अडकलेली आहेत नुसतं लाडकी बाईट लाडकी अरे माता त्या माता भगिनी आमच्याच आहेत त्या काय गुजरात वरून नाही आता आलेल्या त्या काय गुजरात वरून नाही पण त्याला तुम्ही जे पैसे देताय हे तुम्ही लुटलेल्या पैसे ते यांचेच पैसे देतात सगळ्यांचे आणि आपण जे ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचं सा सरकार आल्यानंतर केवळ पंधराशेच नाही तर तीन हजार आपल्या बहिणीला देणार आहोत <स्थित्था> मुलींना जसं मोफत शिक्षण मिळतं तसं माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा मी मोफत शिक्षण देणार आहे दे। रोजगारासाठी सुद्धा जे वैभव यांनी लुटून गुजरातचा नेलेलं आहे ते परत आणून मी माझ्या देशात महाराष्ट्र सर्वोत्तम करून दाखवल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला अनेक गोष्टी पुन्हा एका शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचं आहे परत करणार आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने दोन लाखापर्यंत पीकमुक्त पीक कर्जमुक्त तुम्हाला केलं होतं मिळाले होते ना हो। म्हणजे मी करून दाखवले नाही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल किती जणांचं दुप्पट झालेलं हात वर करून सांगा दोन कोटी दर वर्षी रोजगार पण रोजगार देत नाही पाचशे दिन किती जणांचे आले यांच्या या माता भगिनींचे पंधराशे सोडून द्या भावांच्या मध्ये पंधरा लाख किती लोकांचे आहेत सांगा म्हणजे असं काही आहे का की भावाला पंधरा लाख आणि बहिणीला पंधराशे आहे ना मग पंधरा लाख देणार होता तुम्ही पंधरा लाखाचे पंधराशे का केले या सगळ्या छापा आता बंद करा दुर्दैवाने महाराष्ट्राने जे काही केलं होतं ते केलंच होतं पण दुर्दैवाने तुमच्या शेपटावरती निभावलं आणि कसं तरी रडत खडत तुम्ही दिल्लीत परत बसलात हे देशाचं आजच्या मस्तीमध्ये तुम्ही चाललाय एकदा तुम्हाला लोकसभेत पण आणि विधानसभेमध्ये सुद्धा गद्दारी करून केवळ उद्धव ठाकरेचे नाही शिवसेनेचे नाही तर महाराष्ट्राच्या पाठीमध्ये वार केलेला आला आणि दर वेळेला दर सभेमध्ये आणि मला बरं वाटत की देशाचे पंतप्रधान विश्वगुरु यांचं भाषण उद्धव ठाकरेवरती वरती बोलल्याशिवाय पूर्णच होत नाही बघा केवढ महत्वाचं आहे की नाही आम्हाला आवड आहे की नाही अमित शहाचं सुद्धा उद्धवजी मला काय माझ्या माझ्यावरती बोलल्याशिवाय यांचं भाषणच पूर्ण होत नाहीये मग त्यांना सांगतो ही अवस्था तुमची केविलवाणी का झाली तुम्ही शिवसेना चोरले शिवसेनेच नाव तुमच्या शासनाच्या यंत्रणेने दुरुपयोग करून तुम्ही दुसऱ्याला दिलं एक न्यायमूर्ती आता अडीच वर्ष तिकडे बसले होते काहीही न करता नुसतं ताचेरे जोडले भाषण दिली लेक्चर दिली पण न्याय नाही दिला आणि मग जाता जाता एक आठ पंधरा दिवस सा आधी सांगितलं की तो राम मंदिराचा निर्णय घेताना काय करायचं कळत नव्हतं मी मग यमाई देवीच्या मंदिरात गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली आम्हाला आधी कळलं असतं तर आम्ही त्यांच्याकडे जाण्यापेक्षा गेलो असतो मग कशाला तुम्ही बसला होता तिकडे खुर्ची उवायला अडीच वर्ष झाली तरी सुद्धा लोकशाही या देशामध्ये जिवंत राहणार आहे का मरणार आहे ह्याची कोणालाच काही पडत नाही इतर सगळे निर्णय मी काय कमी महत्वाचे असं म्हणत नाही पण मूलभूत जो काही गाभा आहे आपला संविधानाचा तो तोडला जातोय तोडला गेला तो बोडला गेला हे तुम्ही सुद्धा मान्य केलं तरी देखील झालं तर ती टब संपली आणि आज देखील शिवसेना नाव कोणाचं चिन्ह कोणाचं याचा फैसला होत नाही पण आज मी तुम्हाला सांगतो चिन्हाचा फैसला काय व्हायचा तो होईल पण मी कोणत्याही परिस्थितीत शिवसेना हे नाव दुसऱ्याला दिलेलं मानणार नाही निवडणूक आयोगाचा तो अधिकार मला मान्य नाही निवडणूक आयोग निवडणूक आयोगाच्या मर्यादित त्यांनी राहावं त्यांच्या नियमानुसार आम्ही निवडणुका लढतोय की नाही ते बघावं पण याच्या पोराचं नाव त्याच्या पोराला त्याच्या पोराचं नाव त्याच्या पोराला तुम्ही कोण देण्या लागत <coughs> शिवसेना ही आपलीच आहे त्याचं नाव माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबाने ठेवलेलं आहे निवडणूक आयुक्ताच्या आजोबानी नाही ठेवलेलं आणि म्हणून मी तुमच्या दरबारामध्ये न्याय मागायला लावलेला <coughs> आहे तिकडे न्याय मागून मागून हात दुखले मी अनेकदा सांगितलं तारीख पे तारीख तारीख पे तारीख आम्ही काय सनी देवल की का <laughs> तारीख पे तारीख तारीख पे तारीख ना एक गेले दुसरे गेले तिसरे गेले पुढच्याची तारीख बघायची तरी चाललंय म्हणून मी जबाबदारी तुमच्यावर एक महाराष्ट्र आपला जातोय की लोट थांबवण बेकारी वाढते ती बेकारी थांबवड शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवलं हमी भाव देणं कापसाला हमी भाव व्यवस्था करणं रस्त्याची कामं करणं एमआयडीसी यांना रोजगार देणं महिलांची सुरक्षा जपण सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणं अशा अंगणवाडी सेविकांना वाढीव मानधन देणं या अनेक अशा अने गोष्टी करायच्या आणि एक करून हो दाखवून <गलत् Elliot> तो तो था था। तो एक लक्ष भाजपला जास्तीत जास्त आशीर्वाद विदर्भाने दिले काय नव्हतं भाजपाने विदर्भाने खासदार दिले आमदार दिले आणि त्याची परतफेड फेड काय केली जर विदर्भ खुश असेल तर द्या परत भाजपला मत द्या परतदाराला मत <coughs> विदर्भाकडनं मतं मागायची आमदार घ्यायचे खासदार घ्यायचे आणि महाराष्ट्र लुटायचा विदर्भ लुटायचा विदर्भात एक सुद्धा उद्योग नवीन येऊ द्यायचा नाही अगदी मगाशी मी गेलो होतो चंद्रपूर त्या चंद्रपूर मधली शाळा पण अनुभव घेऊन टाकली मग कशाला आम्ही जगायचं तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्राने एकदम एकत्र एक आत्महत्या करून टाकायची मला वाटत आहे बस झालं नुसतं हे आपण मी तळवळीने बोलतोय तुम्ही जल्लोषामध्ये त्याला हा तुमचा पण हा केवळ भाषणापुरता असता नये हा प्रतिसाद मला वीस तारखेला आणि त्याचा परिणाम मला तेवीस तारखेला दिसला पाहिजे दाखवणार आहात मी अनेक वाचना तुम्हाला दिले तुम्ही या सगळ्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं वशिन देताय किती पैसा आणि ओकला तरी विकले जाणार शाबा मग ठरलं ठरलं हो की नाही हा असं जोरात पाहिजे एवढा हो जोरात पाहिजे की गद्दार तडीपार झाला पाहिजे <laughs>